नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. पण आजपासून परत एकदा सतर्क राहण्यासाठी खास करून अंदाज देत आहे. म्हणजे रांग सांगायचं झालं तर राज्यामध्ये तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. आणि परत एक सर्वांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये हा पाऊस आता दररोज चालू राहणार आहे, पण तेवीस तेवीस ऑगस्ट, चोवीस, पंचवीस, सव्वीस ऑगस्ट दरम्यान काही भागामध्ये अतिवृष्टी देखील होणार आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे आणि त्या पावसामुळे काय होणार आहे, राज्यातील धरणाला देखील पाणी येणार आहे. म्हणून ही खास करून शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. सांगायचं झालं तर तेवीस जो तेवीस ऑगस्टचा पाऊस पडणार आहे ते कोणत्या भागात कोण जास्त पडणार आहे तुम्हाला सांगतो. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, त्याच्या त्याच्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा, त्याच्यानंतर परभणी, त्याच्यानंतर जालना, जळगाव, संभाजीनगर, नगर जिल्हा, त्याच्यानंतर नाशिक, नाशिक, अंदरसूल, त्याच्यानंतर लासलगाव, पुन्हा इगतपुरी, नाशिकचे जवळपास संपूर्ण तालुके, म्हणजे उत्तर महाराष्ट्रात सगळीकडे जोरातच पाऊस पडणार आहे. उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी स्वतःची काळजी घ्यावी, कारण की उत्तर महाराष्ट्रात पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे की तिथले जे धरणं पहिलेच भरलेले त्याचं पाणी परत सोडावं लागणार आहे आणि ते पाणी आमच्या जायकवाडीला येणार आहे. तर ह्या ऑगस्ट म्हणजे पोळ्यापर्यंत ही आमचं जायकवाडी धरण जवळपास पन्नास टक्क्याच्या पुढे जाईल, म्हणून ही देखील या अंदाजामध्ये सांगतो. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.